श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या आपण सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. स्वामींच्या कृपेने हे नवीन वर्ष आपण सर्वांना सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा, सर्व मनोकामना पूर्ण होत हीच सदिच्छा. आज आपण 2026 हे वर्ष तूळ राशीच्या व्यक्तींसाठी कसं असणार आहे हे रमलशास्त्राच्या दृष्टीने पाहणार आहोत. म्हणजेच एकंदर यावर्षीच्या ओव्हरऑल एनर्जीज आपण चेक करणार आहोत, काय काय संकेत आपल्याला मिळत आहेत ते बघणार आहोत आणि मग व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला यावर्षी करायचे काही महत्त्वपूर्ण उपाय सांगेन. नमस्कार, मी समीर जोशी ज्योतिष आणि रहस्यमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सुरुवात करूयात आजच्या विश्लेषणाला. यावर्षीची सुरुवातच एका ट्रुथनी आणि सडन चेंजेसनी होणार आहे. स्वतःबद्दल एक नवीन रिअलायझेशन तुम्हाला होईल, तुमच्या लाईफची डिरेक्शन बदलेल, एक हिडन ट्रुथ, एक लपलेलं सत्य तुमच्या समोर येऊन उभं राहणार आहे, जे तुम्हाला खडबडून जागं करेल. काही वेळा खूप सत्य समजलं ना तरी आपल्याला त्याचा मग त्रास होतो. असंच काहीसं तुमच्या बाबतीत या पिरियडमध्ये होणार आहे. तर त्यासाठी मात्र तुम्ही तयार राहा. आणि हीच सिमिलर एनर्जी, हीच सेम एनर्जी तुमच्या भावंडांच्या क्षेत्रात सुद्धा दिसतीये. म्हणजेच याचा अर्थ असा की त्यांच्या बाबतीत लपलेलं एखादं सत्य तुम्हाला कळेल किंवा तुमचं त्यांना, व्हाईस वर्सा, ते जे काही असेल, पण तुम्ही मात्र सत्याची साथ सोडू नका. जे खरं आहे ते आहे, आता ते कोणी बदलू शकणार नाही. त्यामुळे तुम्ही ते ऍक्सेप्ट करायला शिका आणि सगळ्यांना खुश ठेवायचा प्रयत्न करू नका. जे सत्य आहे ते सत्य आहे, तुम्ही त्याची साथ द्या. एकंदर घरामधली एनर्जी आपण बघितली तर थोडीशी मुवमेंटची एनर्जी आहे. म्हणजेच घरात काहीसे थोडेफार चेंजेस होतील, काही तुम्ही दुरुस्ती काढाल, काही इंटेरियर डेकोरेशनचं काम काढाल, थोडेसे चेंजेस कराल, घरातील वस्तूंची अदलाबदली कराल. आपलं फायनान्शियल स्टेटस बघितलं तर त्याच्यामध्ये थोडेसे सडन शिफ्ट दिसून येत आहेत, म्हणजेच थोडेसे ups and downs, ups and downs असे दिसून येत आहेत. कधी अचानक लाभ तर कधी अचानक खर्च होऊ शकतो. त्यामुळे पैशाचं नियोजन वर्षाच्या अगदी सुरुवातीपासूनच तुम्ही करा, म्हणजे एंडपर्यंत फारसा ताण तुमच्यावर पडणार. या वर्षीचा कार्मिक चॅप्टर तुमच्या हेल्थच्या म्हणजेच आरोग्याच्या घरात ओपन होतोय. म्हणजेच हा पिरियड टेस्टिंग फेज जरूर असणार आहे. तर आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या, संतुलित आहार ठेवा आणि आपलं डाएट प्रॉपरली फॉलो करा. मेडिकेशन वेळच्या वेळी घ्या, त्यात अजिबात टाळाटाळ करू नका. जर तुम्ही क्लायमेट चेंजचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्याच्यामध्ये आपण पाहिलंय की यावर्षी हीट, उष्णता प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे भरपूर पाणी प्या, जेणेकरून आपल्या शरीराचं तापमान संतुलित राहील आणि आपलं शरीर डिहायड्रेट होणार नाही. आपलं दाम्पत्य जीवन आणि वैवाहिक जीवनातील एनर्जी पाहिली तर एक अतिशय सुंदर एनर्जी इथे आहे.
जे विवाहासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी पण विवाह जुळण्याचे अतिशय छान योग इथे दिसत आहेत. प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करणारा असा छान पार्टनर तुम्हाला या काळात मिळेल. ज्यांचं ऑलरेडी लग्न झालंय त्यांच्यामध्ये पण अतिशय छान ट्युनिंग असेल एकमेकांमध्ये. दोघंही जण एकमेकांना सपोर्ट करतील आणि एक उत्तम बॉन्डिंग इथे तयार होईल. आणि अशातच लक फॅक्टर पण संपूर्णपणे तुमच्या बाजूने उभा आहे. भाग्य वेळोवेळी तुमची साथ देणार आहे. काही लांबच्या देवस्थानाला भेट द्यायचं प्लॅनिंग तुम्ही कराल, तुमच्या गुरुला भेट द्यायचं प्लॅनिंग तुम्ही कराल आणि तिथूनच भरपूर ब्लेसिंग्स तुमच्यासाठी येताना दिसत आहेत. आणि याच ब्लेसिंग्सचा, याच लक फॅक्टरचा सर्वात जास्त फायदा जिथे होणार आहे ते म्हणजे तुमच्या करिअरच्या क्षेत्रात. करिअरमध्ये प्रमोशन, रिकग्निशन, ॲप्रिसिएशन हे सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. करिअरमध्ये एकंदरच सुपर सक्सेस आणि ग्रोथची एनर्जी दिसून येते. नवीन ऑपॉर्च्युनिटीज सुद्धा तुम्हाला मिळतील. एकंदर हा पिरियड ऑगस्ट ते सप्टेंबर या 2 महिन्यासाठी दिसून येतोय. एक अनएक्सपेक्टेड टर्निंग पॉइंट आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये आणि सोशल सर्कलमध्ये पाहायला मिळतोय. काहीतरी अचानक इथे बदलणार आहे, म्हणजेच आपलं फ्रेंड्स, आपल्या मित्रमैत्रिणी बदलतील, आपलं सोशल सर्कल संपूर्णपणे चेंज व्हायची शक्यता आहे. काही नवीन ओळखी वाढतील आणि तुम्ही त्या नवीन लोकांबरोबर राहणं जास्त पसंत कराल. हा चेंज तुमच्यासाठी, तुमच्या फ्युचरसाठी अत्यंत आवश्यक आहे हे लक्षात ठेवा. आता आपण यावर्षी करायच्या काही रेमेडीज आणि काही उपाय बघूयात, जे केल्यामुळे तुमच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतील आणि तुम्हाला सर्व कार्यामध्ये यश मिळेल. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा रोज न चुकता 108 वेळा जाप करा. याच्यामुळे तुमचं मन शांत होईल, तुम्हाला क्लॅरिटी मिळेल आणि एक व्हिजन मिळेल. आठवड्यातून एकदा एक दिवा घराच्या दक्षिण दिशेला लावा. यामुळे जे काही निगेटिव्ह ब्लॉकेजेस तुमच्या लाईफमध्ये आहेत ते सर्व रिमूव्ह होतील. आणि महिन्यातून एक दिवस स्वतःला डिजिटली डिटॉक्स करा. म्हणजे काय, तर सर्व प्रकारच्या डिजिटल माध्यमांपासून स्वतःला दूर ठेवा. टीव्ही, इंटरनेट या सर्वापासून स्वतःला दूर ठेवा. हा अतिशय इफेक्टिव्ह उपाय आहे. You won't believe, पण ह्याच्यामुळे आपल्या शरीरातील सर्व एनर्जीज रिसेट होतात. हे विश्लेषण तुम्हाला जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.